नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काश्मीर प्रश्न पेटलेला आहे. अगदी युद्धाच्या उंबरठ्यावर आपण उभे आहोत आणि ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण भारतभर आहे, ज्या पद्धतीचा हिंसाचार त्या ठिकाणी झाला, निरपराध अशा पर्यटकांचे बळी गेले. आत्ताचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे की खाली गोळीबार चालू आहे आणि झीप काय रॅपिंग म्हणतात ते करणारा, करून देणारा एक जो तिथला जो स्थानिक असा गाईड आहे तो त्या एवढं सगळं चालू असतानाही अल्लाह अकबर म्हणतो आहे आणि त्या पर्यटकाला त्याच्यामध्ये बसून पाय लांब करा म्हणतोय आणि त्याला तो सोडतोय. त्याच्या चेहऱ्यावरती हसू आहे आणि पाठीमागं गोळीबार चालू आहे, मृत्यू घडतायत तिथंच त्याच कॅमेऱ्यामध्ये दिसतं. हे सगळं स्पष्ट समोर असताना सुद्धा हे तथाकथित काही कलाकार, स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे लिब्रांडो, विचारवंत, नट, अभिनेते, मी कोणाचे नाव आता घेत नाही, की ते तिथे काही जण जाऊन म्हणतात की आम्ही आता पहलगामला आलोत आणि बिलकुल जाणार, आणि जे असं म्हणतात की काश्मीरला जाऊ नका ते आपण हाणून पाडूयात आणि पुन्हा गंगा जमनी तहजीब कशी चालू आहे. अगदी एका निर्भय बनून विचार करणाऱ्या विचारवंतांनी असं म्हणलं होतं की जर त्यांनी धर्म विचारला असता आणि मी जर म्हणलो असतो की मी धर्मनिरपेक्ष आहे किंवा मी पुरोगामी आहे, तर त्यांना मला सोडून दिलं असतं. आता ह्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये जो काय भुस्सा भरलेला आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी तर अगदी खुलेपणानं म्हणतो, ज्यांना ज्यांना कोणाला हौस आहे, ज्यांना ज्यांना कोणाला हा पुरोगामी सुलेमानी किडा चावलेला आहे, त्या सगळ्यांनी जरूर तिथं जा. म्हणजे अगदी वैतागून असं म्हणायची पाळी आहे, हे तिथं गेले, जिवंत राहिले तर चांगली गोष्ट आहे, वातावरण बदललं, पुढचं मी बोलत नाही, तोंडानं बोलणं बरोबर नाही. हे लक्षात एक घेत नाहीयेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यांना त्यांनी मारलं त्यांच्याशी त्यांची काहीही वैयक्तिक दुश्मनी नव्हती. जे साई दीपक किंवा आनंद रंगनाथन सारखे वारंवार बोंबलून काही कित्येक वर्षांपासून वारंवार असं सांगतायत की इस्लामचा सगळ्यात मोठा जो काय म्हणता येईल त्याला, ज्याच्याशी भांडण चालू आहे ते आधुनिकतेशी आहे. कुराणमध्ये जे काही लिहिलेलं आहे काफीर नाही ते सगळे, ते भले स्वतःला पुरोगामी म्हणून घेऊ, निधर्मी म्हणून घेऊ, उदारमतवादी म्हणून घेऊ, काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा, जो प्रत्यक्ष इस्लामचा अनुयायी नाही ते सगळे एकाच काफीर कॅटेगरीमध्ये येतात, त्याच्यामध्ये वेगवेगळा भेदभाव नाही.
रोज पूजापाठ करणारा, जानवं घालणारा किंवा आपल्या भाषेमध्ये माळकरी, जो अशी ही तुळशीची माळ गळ्यात घालतो तो माळकरी कोणीही असो, किंवा हे काहीच न मानणारे, मी कसा नास्तिक आहे म्हणणारे ते असो, ख्रिश्चन असो, ज्यू असो, बुद्ध असो, पारशी असो, कोणीही असो, दुसरे जो इस्लाम ज्याचा अनुयायी नाही ते सगळे एका कॅटेगरीमध्ये येतात, त्यांच्यामध्ये भेदभाव नाही. ह्या सगळ्यांना मारणं किंवा ह्या सगळ्यांना इस्लाम कबूल करायला लावणं हे पुण्यकर्म मानलं गेलेलं आहे. ज्यानं मारलं त्याचा दोष ना, त्याच्यापुरती हा मर्यादित विषय नाही. ज्याला मारलं त्याच्यापुरता हा मर्यादित विषय नाही. हा हिंदू मुस्लिम एवढा पण विषय नाही. जगभरामध्ये मुस्लिम आणि मुस्लिमेतर अशा पद्धतीचं हे भांडण आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे बाष्कळपणे, पांचटपणे, बाळबोध असे स्वतःला पुरोगामी दाखवत तिथं जाणं काय किंवा जे काही उपाय सुचवत आहेत ते कुचकामी आहेत, लक्षात घ्या. जे तिथले जे भारतीय मुसलमान आहेत त्यांना जर पर्यटनाची काळजी, पोटपाण्याची काळजी वाटत असेल तर ही त्यांच्यावरती जबाबदारी होती की जो आत्ता व्हिडिओ समोर आलेला आहे की जो तिथला गाईड आहे तो हसत हसत गोळीबार चालू असताना सुद्धा त्या पर्यटकाला त्या जीप ह्याच्यावरून का पाठवतंय? जे जवळपास 60-70 जणांचे तिथे ट्रेसेस सापडलेत की ज्या स्थानिक लोकांनी ह्या दहशतवाद्यांना मदत केलेली आहे ते कोण आहेत? त्याच्यामुळे तुम्ही ह्या भ्रमात राहू नका. तिथले जे कोणी लोक आहेत त्यांना बरं, त्याहीपेक्षा त्यांना बरं वाटावं या नावाखाली म्हणून काय आम्ही आमचे बळी द्यायचे? ज्यांना हौस आहे त्यांनी खुशाल जावं, माझं त्याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही. पण जो किमान व्यवहारी विचार करतो त्याला माझ्या सगळ्यांना सांगणं आहे की काश्मीरवरती पर्यटनाच्या बाबतीमध्ये काही दिवस तरी बहिष्कार टाका, म्हणजे यांचे डोके ठिकाणावर येतील. दुसरी तुम्हाला मी बोंब सांगतो. मी स्वतः 2022 मध्ये काश्मीरला गेलेलो होतो. त्या सगळ्या वेळी हे लोक असं म्हणत होते की त्यांचं स्वातंत्र्य कसं महत्वाचं आहे, नुसतं पर्यटन वाढून काहीच होणार नाही. म्हणजे हे बदमाश असे होते की त्या ठिकाणी रेल्वे आता वंदे भारत ट्रेन गेली, बोगदे झाली, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली, तिथल्या ग्रामपंचायतला निधी पुरवून तिथली स्थानिक पातळीवरची कामं, तिथली शाळेचं बांधकाम असो, दवाखान्याचं बांधकाम असो, तिथला हापसा असो, रस्ते असो, खेळाचं मैदान असो, अशा कितीतरी गोष्टी केल्याच्या नंतर हे सगळे असे बोंबा मारत होते. तुम्ही 370च्या वेळेसची ही चर्चा ऐका की आम्हाला हे काहीच नको, आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, स्वातंत्र्य कसं प्रिय आहे, ते त्यांचा कसा हक्क आहे, तुम्ही जबरदस्तीनं त्यांना बांधून ठेवतात वगैरे वगैरे वगैरे.
आता जेव्हा पर्यटन जर गेले नाही तर त्या ठिकाणचं कसं व्हावं म्हणून जे रडणारे हे नाही सांगत की जेव्हा पर्यटन सुरू करा म्हणून 1980ला कोरोना उठल्याच्या नंतर 2021 पासून वारंवार सांगितलं जातं, तेव्हा ह्यांनी काय बोंब केली की हे सगळं वरवरचं आहे. म्हणजे कसा विरोधाभास आहे पहा. आता जे कोणी बदमाश पहलगामला जाऊ पाहत आहेत किंवा काश्मीरला जा म्हणून सांगतायत, काही जण विमानतळावरती उतरून बाईट देत आहेत, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की या 4 वर्षाच्या काळात तू का नाही गेला? जेव्हा की सरकार परवाचा हल्ला व्हायच्या आधीपर्यंत भारत सरकार वारंवार प्रमोट करत होतं, मोठ्या प्रमाणामध्ये हरियाणा, पंजाब इथून गाड्या भाड्यानं तिथं गेलेल्या होत्या व्यवसायासाठी. या सगळ्या लोकांना प्रोत्साहन दिलं गेलं होतं कळत न कळतपणे. बँकांच्या नवीन शाखा उघडून तिथं फायनान्सची व्यवस्था करण्यात आलेली होती. जसं ओला उबरनी केवळ लायसन्सच्या जीवावरती लोकांना पैसे गाड्या वाटल्या, मुस्लिम तरुणांना गाड्या वाटल्या. भारतामधली गोष्ट आहे, बाकीच्या काश्मीर सोडून द्या, नुसतं लायसन जरी दाखवलं तरी त्याला गाड्या देऊन टाकलेल्या होत्या. हे जो प्रकार तुम्ही बाकीच्या भारतामध्ये केला असाच मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 4-5 वर्षांमध्ये काश्मीरमध्ये केला गेलेला होता. छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैसा उपलब्ध करून दिला गेला. केवळ हॉटेलच नव्हे, तो होमस्टे सुद्धा मागच्या सीझनला फुल झाले अशी माहिती गृहराज्यमंत्री जितेंद्र तेजसिंग आहेत त्यांनी संसदेमध्ये दिलेली होती. ते टूर ऑपरेटर बाकीचे सगळे सांगतात की इतक्या मोठ्या प्रमाणात सगळे हॉटेल बुक झालेले होते की होमस्टे ज्या मुसलमानांवरती तुम्ही बोंबा मारताय आता त्या सगळ्या मुसलमानांच्या घरी सुद्धा लोक पर्यटक राहायला तयार होते आणि ते पण त्यांना ठेवून घेत होते. हे सगळं 4 वर्ष खुशीत चालत होतं. त्यावेळेस हे सगळे ज्यांना आता हौस आलेली आहे काश्मीरला जायची ते कुठे गेले होते? ते का नाही गेले? एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा जेव्हा हा हल्ला झाला आणि 27 निरपराध पर्यटक मारले गेले आणि त्यांना पाठिंबा देणारे मोठ्या प्रमाणामध्ये तिथलेच लोक आहेत, हे सगळं समोर आल्याच्या नंतरचा हा आम्ही व्यावहारिक पातळीचा उपाय सांगतो की आता त्या पर्यटनावरती बहिष्कार टाका. जर ज्या कोणाला आता असं वाटतंय की तिथे पर्यटनावरती बहिष्कार टाकल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात त्यांची कोंडी होईल, म्हणजे हे कबूल करतायत की पर्यटन हे सगळ्यात मोठं हत्यार होतं जे ह्या सगळ्या लोकांनी नाकारलं होतं. जगभरामधून काश्मीर हे पर्यटनाच्या साठीचं फार मोठं डेस्टिनेशन आहे. अतिशय मोजक्या ठिकाणापैकी काश्मीर एक आहे. इथलं सौंदर्य, इथलं निसर्ग सौंदर्य, इथल्या लोकांचं आदरातिथ्य वगैरे वगैरे, इथली हवा, इथलं पाणी, इथला निसर्ग, हे सगळं समोर होतं. मग हे सगळं असताना, हे सगळं मांडलं जात असताना 2020 पासून कोरोना उठल्याच्या नंतर 370 हटला, लगेच कोरोना लागला म्हणून बंदी होती. उठल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये सगळे तिथले व्यवसायाला चालना मिळाली, तेव्हा हे सगळे लोक बोंबा मारत होते. आणि आता एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा ज्या पद्धतीचा हल्ला झाला त्याच्यावरती उपाययोजना म्हणून सरकारला काही गोष्टी कराव्या लागतात अपरिहार्य अशा.
लेकरू जेव्हा गोडीनं सांगितलं ऐकत नाही तेव्हा त्याच्या दोन थोबाडीत मारावे लागतात. ही जी आईची भूमिका असते ती भूमिका आहे आत्ता. ज्या लेकराला 4 वर्ष गोडी गुलाबीनं सांगितलं, त्याचं कौतुक केलं, त्याला कडेवर घेतलं, त्याला नवीन कपडे दिले, अमुक केलं, खेळणी दिली, सगळी केली, त्याही लेकरांनी नको तिथं हागून ठेवलं, मुतून ठेवल्याच्या नंतर आईला त्याला दोन थोबाडीत मारून समजून सांगावं लागतं. त्याच पद्धतीने आत्ता जसं आत्ताची जी घटना घडलेली आहे त्याच्यावरती तातडीचा उपाय म्हणून दोन थोबाडीत लगावण्याची गरज आहे. त्याच वेळी जर तुम्ही असं म्हणाल नाही नाही चुकलं म्हणून काय झालं, त्या लेकराला कशाला मारता त्या आईला, तर तुम्ही त्याच लेकराचं नुकसान करायला लागलात. आता काश्मीरच्या बाकीच्या सर्वसामान्य मुस्लिम जनतेला सुद्धा याची जाणीव करून देण्याची गरज आहे की 4-4.5 वर्ष तुमच्या पदरामध्ये जे भरपूर माप सर्वसामान्य भारतीयांनी आणि जगभरातल्या पर्यटकांनी टाकलेलं आहे त्याची तुम्हाला किंमत नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीनं वागला, तुम्ही पाठिंबा दिला, आता ही तुमची जबाबदारी आहे की उर्वरित भारतातला किंवा जगभरातल्या पर्यटकाचा विश्वास कमावणे. आमची चूक झाली, आम्ही ज्या पद्धतीनं ह्या दहशतवादाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या पोचलं, पाठिंबा दिला, ही भयानक चूक झाली. आता याच्यातून बाहेर येऊन आम्हाला ती चूक दुरुस्त करणे आणि पुन्हा चुकूनही असं काही होणार नाही हे समोर ठेवणे ह्याची आवश्यकता आहे, ती त्यांच्याकडून होण्याची गरज आहे. सरकार जे कडक उपाय योजत आहे त्याच्यात आपण पाठीशी राहिलंच पाहिजे, पण एक सर्वसामान्य भारतीय नागरिक म्हणून काय जागतिक सुद्धा या सगळ्यांना माझी विनंती, आग्रह, हट्ट आहे की काही दिवस काश्मीरवरती पर्यटनाला बहिष्कारच घातला पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा उपाय नाही. हे बाकीचे ज्या कोणाला हौस आहे त्यांनी खुशाल काश्मीरमध्ये जाऊ म्हणून म्हणलं ना, ते तिथं जिवंत आले वाचले तर चांगली गोष्ट आहे, परिस्थिती बदलली, नाहीतर पुढे बोलायची गरज नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.